आज आपण dodkyachi bhaji करणार आहोत. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. पाव किलो दोडके घेतलेले आहेत, त्यातल्या एकाच दोडक्याची मी भाजी करणार आहे. दोडका मी अगोदरच धुवून घेतलेला आहे, त्याचं आपल्याला साल आणि शिरा काढून घ्यायच्या आहेत. आता हा दोडका मी उभ्या आकारात चिरणार आहे आणि दोडक्याचं वरची बाजू आणि खालची बाजू जी थोडी कडक असते तो भाग मी काढून घेतलेला आहे, कारण तो शिजत नाही. आता आपण मसाला तयार करणार आहोत. एका दोडक्यासाठी मी पाव वाटी दाणे घेतलेत, अगदी थोडेसे दाणे घेतलेत. म्हणजे आपण दोडके किती घेतो याच्यावर आपण दाण्याचं प्रमाण ठरवायचं आहे, नाही तर खूप दाण्याचा कूट होईल. त्याच्यामुळं दाणे मी इथं एका दोडक्याला योग्य असेच दाणे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुकं खोबरं घातलेलं आहे, तुकडे करून घातलेले आहेत. आता हे दोन्ही आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीमुळे पण या वाटणाला रंग छान येतो खूप. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. आता वाटून झालेला आहे मसाला. भाजीसाठी मी इथे बऱ्यापैकी तेल घेणार आहे, म्हणजे साधारण 1.5 पळ्या तरी मी तेल घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण दोडके परतून घेणार आहोत 2 मिनिटं हाय फ्लेमवर. मोहरी तडतडली आहे. दोडके परतल्यामुळे काय होतं की त्याची टेस्ट चांगली लागते आणि ते लवकर शिजतात पण.
आता याच्यामध्ये आपण मसाला घालणार आहोत वाटलेला, तोही आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. भाजीला छान तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. 1 चमचा मी मीठ घातलेलं आहे आणि आता ही जी भाजी आहे ती आपल्याला लहान गॅसवर शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. 5 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. भाजीला छान तर्री आली आहे आणि मसाला देखील आपला जो ग्रेव्ही आहे ती घट्ट झालेली आहे आणि दोडका देखील शिजला आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता ही ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते. तुम्ही पोळी, फुलके याच्याबरोबर देखील खाऊ शकता. याची जर ग्रेव्ही थोडीशी पातळ केली तर ही गरम गरम भाताबरोबर देखील भाजी खूप छान लागते. नक्की करून बघा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.